नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीनिमित्त हे बघा मी मस्त असे आपणास मोदक आणि अळूची भाजीचा व्हिडिओ करून दाखवणार आहे. बाकी पण आपण रेसिपी केलेली आहेत, पण व्हिडिओ मोठे होऊन जातात, त्यामुळे अळूच्या भाजीचा आणि मोदकाचा व्हिडिओ मी आपणास करून दाखवणार आहे. तरी पण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपणा सर्वांस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. हे बघा मंडळी, अळूची भाजी लाल देठ घालून मी करणार आहे. गणपतीमध्ये कसं लाल देठ हे मिळतात, तर गणपतीच्या पहिल्या दिवशी ही भाजी केली जाते. शेवटच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी ही कोकणात अशी भाजी केली जाते. आता मी मुंबईला आहे, तुम्हाला मी ही भाजी थोडी करून दाखवते, कारण गावाला भरपूर अशी भाजी केली जाते. तर आता मी सध्या मुंबईतच आहे, गणपतीला काही गेली नाही आहे अजून. तर ही बघा अळूच्या पानाचे असे आपण देठ काढून घेतलेले आहेत आणि हे देठ आहे ना, ते देठ पण असे आपल्याला साफ करून घ्यायचे आणि मग ते बारीक करून घ्यायचे. तर ते मी आपण पानामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेणारच आहे. आणि हा जो देठ असतोय ना, तो पण आपण आहे ना व्यवस्थित असा सोलून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे हे मी देठ सोललेत, हे लालवाले. हे असं असतं ना, ह्याचं आपण शेंगा कशी सोलतो तशा प्रकारे हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आता हे मी सर्व देठ सोलून घेते आणि भाजीमध्ये ही लाल माटाची पानं आहे ना, ती पण मी अळूच्या भाजीमध्ये घालणार आहे. आणि अजून काय काय घालणार आहे ते तुम्हाला दाखवेनच, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर आता हे मी कापून घेते आणि मग नंतर भाजी करायला घ्यायची. हे बघा आपण आता मस्तपैकी अळू कापून स्वच्छ धुवून हे देठ वगैरे बघा ला आपले लाल माठाचे देठ असतात ते सोलून घेतले, त्याची पानं पण कापून स्वच्छ धुवून घेतले. आणि हे मका असतो ना, ते अशा प्रकारे हे मका घालून आणि मी अजून शेंगदाणे आणि वाल घालून असं पाच प्रकार घालून कमी भाजी करणार आहे. तर दाखवते अजून काय काय घालणार आहे त्यामध्ये. गणपतीमध्ये गावाला पाच प्रकारच्या भाज्या केल्या जातात, पण मी हे एका भाजीतच असे पाच प्रकार, सहा प्रकार, सात प्रकार घातले तरी चालून जाते, भाजी छानच होते. तर आता ही मी भाजी कुकरमध्ये घालून घेते आणि त्यावरती अजून काय काय घालते ते तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपण हे कुकरमध्ये घातले. आता ह्यामध्ये हे शेंगदाणे आणि हे वाल हे मी घातले, चांगले लागतात अळूच्या भाजीमध्ये. तुम्ही पण कराल तर अशा प्रकारे भाजी करून बघा. गणपतीच्या आमच्याकडे गणपतीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी ही अळूची भाजी करतात. आणि हे आंबाडे मी जे खारात घातलेले आंबाडे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये खारात घालताना दाखवलेले आहेत. आणि आंबाडे मिळाले तर घालाच, मी तर शोध शोधून जरी नाही मिळाले तर शोधून आणून घालायला सांगायची, पण यावेळेला मला मिळाले. कधी कधी मिळतात, कधी कधी नाही मिळत. आणि हे खारात घातलेली करवंद ह्याच्यामध्ये खूप छान लागतं. आपल्याला कोकम तर घालायचंच असतं, पण आंबाडे आणि अशी आंबट वगैरे करवंद मिळाली किंवा खारातली कैरी वगैरे तुमच्याकडे असेल ती तरी घातली तरी चांगलं जातं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी शिट्या काढून घेते, तीन ते चार शिट्या काढते आणि मग आपण फोडणीला घालून घेऊया. हे बघा आता आपण हे कुकरमधून अगदी पाच ते सहा शिट्या काढून घेतले. मस्त असं हे ते देठ वगैरे असतात ना, छान शिजले आणि अजून ते शिजणारच आहे. आता हे मी कांदा खोबऱ्याच्या वाटपात आपल्याला करून दाखवते. तर चला आपण फोडणीला घालायला घेऊया. हे बघा, आता आपलं तेल तापलं गेलं आहे. हे मी अख्खा लसणीचा कांदा घेतलाय, थोडासा लाल होऊ द्यायचा. हे बघा, जशी लसूण लाल होत आली आहे तशी मी मूठभर जायसारखी आपण म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस कढीपत्ताची पानं, छान चव येते. दोन चमचे आलं लसूणची पेस्ट यामध्ये थोडी बारीक गॅस करून शिजवून घेऊया, कच्चा पण निघून जाण्यासाठी. आता आपल्याला ह्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे, जसं की हिंग, गरम मसाला, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला आणि हळद. आता हे मसाले आपण तेलात परतून घेऊया. हे मसाले आपण तेलात परतून घेऊया व्यवस्थित. तर मसाले चांगले तेल सुटल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये हे अळू घालून घ्यायचं आहे. नंतर मी वाटप घालणार. वाटप आपल्याला आवश्यकतेनुसार कमी जास्त आपण करू शकतो. हे बघा, आता ह्यामध्ये आपण हे घालून घेतलंय. आणि आपल्याला ना हे बघा, आपण वा शिजवताना जेवढं पाणी घातलेलं ना त्याच्यानंतर मी अजून एक पेला ह्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता जरी हे व्यवस्थित जरी शिजले तरी मस्त असं अळूचं आपल्याला थोडंसं मेन होईपर्यंत छान असं शिजवून घेऊया. आणि जास्त असं ढवळत बसायचं नाही. एकदा हे केलं व्यवस्थित असं लावलं की मस्त नंतर मग आपण एकदा ढवळून घ्यायचं नंतरला. आता हे व्यवस्थित असं स्लो आणि फास्टच्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं, जेणेकरून मीठ वगैरे व्यवस्थित लागलं. आता हे बघा, ह्यामध्ये हे मीठ घालून घेते आणि अलगद असं पुन्हा ढवळून घ्यायचं. हे अशा पद्धती मका वगैरे घातलं ना, ऋषीची भाजी करतात ना त्याच्यामध्ये खूप प्रकारच्या भाज्या आणि मका वगैरे वापरला जातो. तसंच आहे हे, फक्त ह्यामध्ये ऋषीच्या भाजीमध्ये मीठ वगैरे घालत नाही, एवढाच फरक. आणि मसाले वगैरे हिरवी मिरचीचा वापर करतात. आता हे आपण शिजू देऊया. शिजल्यानंतर मग आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. हे बघा, आता ह्यामधलं कसं बऱ्यापैकी एवढं एवढं पाणी होतं ते आटलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे.
हे बघा, आपल्याला कमी जास्त काय घालायचं आहे त्यानुसार हे वाटण घालून घ्यायचं आहे. आणि हाताबरोबर आहे ना मी ह्यामध्ये अळू बघा खाजियाळं असतं, पण आता हे आता खाजियाळं एवढं नव्हतं, पण अळूला खाज असते, त्याच्यामुळे थोडीफार खाज गळ्याला लागू शकते. त्यामुळे कोकम आणि कोकमामुळे अजून चांगली अशी आंबट चिंबट चव येते. आपण आंबाडे घातलेले आहेत, करवंद घातलेली आहेत, पण कोकम किंवा जी लोकं चिंच खा खात असतील त्याने चिंचेचा वापर करायचा. आता ही भाजी आपल्याला अजून थोडी सुकी करायची आहे, त्यामुळे ही अजून चांगली शिजून द्यायची. व्यवस्थित शिजलेली आहे, पण आता वाटप त्यामध्ये चांगलं शिजलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे अजून ही थोडा वेळ शिजू देऊया. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करून पातळ भाजी अजून शिजवू शकता अशा प्रकारे. पण आता ही जर सुकी करायची असेल तर यातलं थोडं वाटप शिजेपर्यंत पाणी आटू द्यायचं. मीठ वगैरे ते सगळं घातलेलं आहे आपण. आता ही भाजी चांगली शिजू देऊया. हे बघा, छान अशी आपली भाजी झालेली आहे. भरपूर असं पाणी आटलं गेलेलं आहे आणि आता हे गॅस बंद केल्याच्या नंतर पण हे सुकून जाते भाजी. आपल्याला जशी थपथपीत भाजी हवी आहे तशी भाजी होऊन जाते. आता हा गॅस बंद करून आपल्याला त्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान होते अशा प्रकारे वाटप घालून केली तरी हिरव्या मिरचीची पण छान होते आणि मसाल्याची पण भाजी खूप छान होते अशा प्रकारे लाल देठाचा वापर करून आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास अळूची तर भाजी दाखवलेली आहे. तर आता आपण मोदकाची रेसिपी पाहूया. बाकी पण आपण वरण भात वाल वगैरे सगळं केलेलं आहे, फक्त अळूची भाजी आणि मोदकाची रेसिपी मी आपणास या व्हिडिओमध्ये दाखवून दे म्हणजे दाखवणार आहे पटकन अशी. तर आपण आता ही भाजी झाली तर आपण आता मोदकाची रेसिपी करायला घेऊया. बघा, जेवढं दूध आणि जेवढं तेवढंच मी पीठ घेणार आहे. आता दोन वाटी, एक वाटी दूध घेतलं आहे आणि एक वाटी पाणी करून मी हे घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण तूप घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ. मीठ घातल्याच्या नंतर लगेचच आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे, नाहीतर हे फाटलं जाईल मिठामुळे, किंवा तुम्ही नंतर पण पिठामध्ये जरी मीठ घातलं तरी चालून जातं. आता हे व्यवस्थित आपण असं भागवून घेऊया. आता बारीक गॅस करते. बघा, आता आपण हे व्यवस्थित भागवलंय. आता आपल्याला झाकण मारून ठेवून द्यायचंय. आता मी गॅस बंद करून घेते आणि झाकण मारून ठेवून आता आपण सारण करायला घेऊया मोदकाचं. हे बघा, पॅनमध्ये मी तूप घालून घेतलंय. त्यामध्ये आपल्याला एक चमचा जायसारखं खसखस भाजून घ्यायचंय. थोडासा मस्त असा कलर आला तर त्यामध्ये आपण खोबरं घालून घ्यायचंय. हे बघा, खसखस छान भाजलं गेलंय. आता यामध्ये खोबरं आपण परतवून घेऊया. अशा प्रकारे खोबरं परतवून घेतलं ना तुमचे मोदक आहे ना जे फाटतात ना, तडे जातात ना, दुसऱ्या दिवशीपर्यंत ते मोदक छान राहतात. त्यामुळे अशा प्रकारे आपण हे खोबरं थोडंसं असं परतवून घेऊया. आता हे मी थोडंसं परतवून घेते, अगदी एक दोन मिनटं. हे बघा, ह्यातील ओलसरपणा बघा असा मस्त असं कमी झालंय. आता हे दोन वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ असं घालून घ्यायचं आणि छान यामध्ये गूळ विरघळू द्यायचं.
आणि व्यवस्थित आणि एकदम फास्ट गॅस नाही, मंद गॅसवरच हे गूळ आता मी विरघळू देते. हे बघा, आता ह्यात गुळाचे खडे सर्व विरघळून घेतले आणि जे पाणी पाणीसारखं वाटतं ते पण व्यवस्थित सुकवून घेतलं. तर आता आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि चिमूटभर मीठ फक्त. हे बघा, अगदी चिमूटभर मीठ. आणि आपण आता हे सर्व व्यवस्थित करून घेऊया एकजीव, कारण आपलं हे व्यवस्थित सारण झालेलं आहे. पण आता वेलची पावडर घालून एकदा परतवून घेऊया. हे बघा, आता हे आपलं पूर्ण सारण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये असं पाणी पाणीसारखं राहू द्यायचं नाही, नाहीतर आपले मोदक फाटले जातात. आता हे काढून आहे ना दुसऱ्या पॅनमध्ये ठेवायचं, नाहीतर मग यामध्ये पाकासारखं कडक थोडंसं थोडंसं कडक होऊन जातं. त्यामुळे आता हे मी काढून दुसऱ्या पॅनमध्ये ठेवते आणि आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, आता आपण भाग भागवलेले जे पीठ आहे ना ते परातीत काढून घेतलं आणि गरम असल्यामुळे आपण पेल्याचा किंवा आपण ते पावभाजी करतो मॅशरचा वापर करायचा. आता हे मी पेल्याने व्यवस्थित गुठल्या वगैरे झाल्या असतील ते अशा मोडून घ्यायचं छान प्रकारे आणि पाण्याचा थोडा कोमट पाण्याचा हात लावून पीठ मळून घ्यायचं. आता हे मी मोडून घेते व्यवस्थित. हे बघा, मी असं मोडून घेतलं व्यवस्थित. पीठ कसं हलकं हलकं व्हायला पाहिजे भागवण्यासाठी. आता हे मी मळून घेते व्यवस्थित. हे बघा, बऱ्यापैकी आपण आता असं मळून घेतलंय. पण आता काय माहिती आहे, व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे तर थोडंसं असं कोमट पाणी आहे ना त्याचा हात लावून आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते. मळणं महत्त्वाचं आहे, मळलं तर तुमचे गोळे फाटले जात नाही आणि मोदक छान होतात. म्हणजे बघा, असं पीठ हलकं हलकं हवं आहे एकदम, असं बॉल कसा उडतो तसं पीठ यायला हवं आहे. आता हे मी मळून घेते छान असं. थोडंसं तुपाचा हात लावून मळून घेऊया. आपलं व्यवस्थित असं बघा पीठ मस्त मळलं गेलं आहे. मळणं महत्त्वाचं असतं. आणि आता गणपती बाप्पा वगैरे येतात आहेत, आवाज येतोय. मी यंदा गावी नाही गेली आहे, मुंबईच्या गणपतींचा आवाज येतोय बघा. हे बघा, आपण आता हे व्यवस्थित असं पीठ भागवून घेतलंय आणि आता हे आपण झाकून ठेवायचं आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं, जेणेकरून ते पीठ सुकणार नाही. तांदळाचं पीठ सुकलं जातं. आणि गोळे कसे करायचे तेवढे गोळे आपल्याला छोटे मोठे काय मोदक करायचे त्यानुसार मळून मळूनच पीठ गोळे करून घ्यायचे. आता हे मी मळून घेते आणि मग गोळे करून घेते. हे बघा, आता आपण असे हे गोळे करून घ्यायचे आणि गोळ्याला तडे जात असतील तर परत पीठ मळून तुम्ही घेऊ शकता, कारण तडे गेले नाही पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित पीठ मळलं गेलं आहे. आणि तांदळाच्या पिठाला असं भुरभुरून आपल्याला हा असं वळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे. मग नंतर मधला भाग आहे ना तो जाड हवा आहे आणि बाजूचा भाग आहे ना तो असा पातळ आला पाहिजे. अशा प्रकारे खोलगट आकार करून घ्यायचा. आता हे मी खोलगट आकार असा पूर्ण करून घेते. आता ही आपली पाती तयार झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला आता कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मी दाखवलेली आहेत अगोदर मोदक संकष्टीच्या टायमाला, पण आता हे गणपतीच्या दिवशी मोदक करते, गावी नाही मुंबईला. अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. एक बोट आतमध्ये आणि दोन बोट बाहेर आणि अशा प्रकारे हे दाबून घ्यायचं. हे बघा, एक बोट आतमध्ये आणि अशा प्रकारे आलं ना काय दुसऱ्या ह्या दोन चिमटीनी असं हे दाबून घ्यायचं. हे बघा, आणि हे मग नंतर सारण आतमध्ये घालून आपल्याला असं जवळ करून घ्यायचं आहे. घड्या सगळ्या एक साईडला अशा करून घ्यायच्या आणि अशा प्रकारे मोदक वळून घ्यायचा. छोटे मोठे काय मोदक करायचे असतील, हे बघा अशा प्रकारे. हे बघा, जर जास्त जर पीठ असेल तर काढून टाका, नसेल तर असं हे राहून जातं. हे बघा, छान असे आपले हे मोदक तयार होतात. अजून एक दाखवते तुम्हाला, पारी तयार करून घेते. हे बघा, असं बोट घ्यायचं आणि कडेकडेला कडेकडेला असं हे करून घ्यायची, पारी तयार करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, आतमध्ये असं जाड होतं ना, अशा प्रकारे अशा प्रकारे करून घ्यायची. हे मी आता करून घेते पूर्ण, अजून थोडीशी मोठी व्हायची आहे. हे बघा, अशी पारी तयार करून घेतली की आपल्याला त्यामध्ये सारण घालून घ्यायचं. आणि मग बघा, एक बोट आतमध्ये आणि दुसऱ्या बोटाने ही अशी दाबून घ्यायचं. एक बोट आतमध्ये, दुसऱ्या बोटाने दाबून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हे, हे हातावर असं, असं आपल्याला ना असं असं फिरवता आलं पाहिजे, मग आपल्याला मोदक करता येणार. आणि जर तुम्हाला पारी अशी करायला जमली नाही तर तुम्ही लाटून पण करा. आता मी काही लाटून करत नाहीये, वेळ जातो गणपतीच्या दिवशी, पुढे पाठी कधीतरी लाटून पण दाखवेन तुम्हाला. हे बघा, आता अशा प्रकारे तुम्हाला जर अजून असं मोठं करायचं असेल तर हे अशा प्रकारे खाली जर तुम्ही दाबून घेतलात वरपर्यंत तरी चालून जातं. आणि मग नंतर ह्या सगळ्या पा पाकळ्या आहेत ना, त्या एका बाजूला करून घ्यायच्या, अशा अशा करून घ्यायच्या एका बाजूला. आणि हे बघा, असं जवळ करून घ्यायचं. हे बघा, असं जवळ करून घेतलं ना काय मोदकाला आकार छान येतो. वरच्या वरचीच अशी घेऊन घ्याय घ्यायची अशी आधीच असं. हां, आता हे बघा असं आलं ना, हे बघा किती छान अशा पाकळ्या तयार होतात. एकदा जमलं ना, तुम्ही गव्हाच्या पिठाची पण असं ना तुम्ही प्रॅक्टिस करू शकता.
हे बघा, एका बाजूला अशा पाकळ्या करून घेतल्या ना का हे बघा तुमचे मोदक असे छान होतात. तर अशा प्रकारे तुम्ही मोदक करू शकता, वेगवेगळ्या प्रकारे करतात, तर अशा प्रकारे मोदक तुम्ही करू शकता. आता मी बाकीचे पण मोदक अशाच प्रकारे करून घेणार आहे. आता जसे आपण थोडेसे मोदक करून घेतलेत ना ते आता आपण वाफवायला ठेवूया. वाफवायला ठेवत असताना प्रथम काय करायचं, पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे मोदक आपल्याला. हे बघा अशा प्रकारे, कारण मोदक करून बराच वेळ झालेला असतो आणि आपण सुक्या पिठामध्ये केलेले असतात, त्यामुळे अशा प्रकारे पाण्यात डुबकून हे मोदक आपल्याला वाफवायला ठेवायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता हे मी अशा प्रकारे पाण्यात डुबकूनच वाफवायला ठेवते. हे बघा आता मी लांब लांब ठेवायचे कारण मोदक फुगतात. आणि मी हळदीच्या पानावर ठेवले. आता हळदीचं पान मिळालं आहे, छान अशी चव येते. पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता मी वाफवून घेते आणि बाकीचे सर्व मोदक करायला घेते. आपण हे बघा एक बॅच पहिली वाफवून घेतली आणि हाताला असं चिटकलं नाही पाहिजे तशा प्रकारे मोदक काढून घ्यायचा. आणि हे बघा एकदम व्यवस्थित असे आपले हळदीच्या पानाचं जे हे सुगंध असतो ना ते ह्याला छान लागून जातो आणि खूप छान लागतात. हे बघा मस्त असे आपले चकचकीत असे मोदक उकडले गेले पाहिजे. आता अशाच प्रकारे हे बाकीचे आहेत ना ते पण मी उकडून घेते. एक, एक आपली अशी करंजी करून घेतली, एक दोन अशा करंज्या केल्या तरी चालून जातात. आता हे मी बाकीचे पण उकडून घेते. अशाच प्रकारे हाताला चिकटले गेले नाही पाहिजे अशा प्रकारे उकडून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चांगले उकडून जातात. बघा पाण्यामध्ये डुबकवून आपण आता वाफवून घेऊया आणि सर्व मोदक करून घेऊया. हे बघा मंडळी छान असे आपले मोदक तयार झालेलेच आहे आणि मस्त अशी आपणात अळूची भाजी पण करून दाख. हे बघा छान अशी ला आपल्या मा लाल माठाचे डेट असतात ते घालून मका घालून मस्त अशी आपणात भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.